मला आता वेळ मिळतो तुमच्या सगळ्यांशी बोलायला. सो आम्ही थोड छोटूसा एक सरप्राईज प्लॅन केलेला आहे अभिसाठी, midnight birthday celebration. So almost सगळे त्याचे व्हेरी क्लोज रिलेटिव्ज आलेले आहेत, मामा, मामी, मावशी, because अभि खूपच जास्त क्लोज आहे सगळ्यांशी आणि सगळे अभिशी जास्त क्लोज आहेत. आ, ताई अ, आणि जीजू is not there, mummy is also on their way, तर ते पण येतात आहेत. We are trying our best की अभिला थोडं चांगलं सरप्राईज करावं, because तो खूप जास्त from his side always tries की को कोणा कोणाचाही बर्थडे असो, काही असो, अ, की काहीतरी छान करावं, कोणा स्पेशल करावं कोणा कोण सगळ्यांच्या बर्थडेला. सो त्यामुळे एवढे जण तुम्ही आज बघतील, खूप लोकं असतील घरात, जस्ट because अभि खूप करतो. I still remember on his twenty fourth birthday त्यांनी ट्वेंटी फोर केक्स कट केलेले, ते पण around all over Mumbai, different destination, आणि ते पण सगळे फ्रेंड्स ईच अँड एव्हरी येऊन कट करत होते की एक एक प्लेसवरती, from right from Marine Drive ते खूप सारे प्लेसेस त्यांनी कवर केलेले, जुहू चौपाटी वगैरे खूप प्लेसेस कवर केलेले. So this time also we have plan something as is his thirtieth birthday. तो let's see तो खुश होतो की नाही. एव्हरी आणि त्यानंतर असं म्हणजे रिच्युअल्स चालू केलेलं त्यांनी की तो इकडे स्पेंड करायचा बर्थडे, पण last like before lockdown five six years तो ट्रॅव्हल करायचा mostly on his birthday. So last year पण लॉकडाऊन, कम्प्लीट लॉकडाऊन होतं, यावेळेस तसं थोडं नॉर्मलाइज आहे. So we have plan something, let's see. आज मी खूप जास्त बोलली असेल, <laughs> पण as it is birthday so मी बोलली आहे. सो बघू त्याला आवडतो का नाही सरप्राईज.
झोप मग तुला कळेल, तुला झोपल्यावर नमस्कार.
काका म्हणतात पुढच्या पुढच्या वर्षी साडेपाच वाजता बर्थडे सेलिब्रेट करायचंय, कारण तो साडेपाच वाजता झालेलाच.
सकाळी साडेपाच वाजता
हो,
साडेपाच वाजता आमचं उजाडत पण नाही.
मग
आम्ही झोपतो तेव्हा.
झोपतो तेव्हा तोच विषय.
त्यांचे फोटोशूट झाले, केक कापले.
जे का-
असं बघू आपण. हे असं कापायला लागेल मला उलटा.
Happy birthday,
नाही नाही, उलटा नको हा, उलटा नको.
happy birthday, happy birthday.
Happy birthday dear Abhi, happy birthday to you.
उडी मार, उडी मार.
बोल ना.
सगळे. केक.
तू आरती बोलतोय का?
नाही पण स्पून दे. अगरबत्ती त्या फुग्याला लावून टाक.
काय?
नाही दे स्पून दे. काय अजून झालं आता तुम्ही कधी जाणार वाजवताय?
स्पून याच्या हातात छोटा.
सो कसा वाटला सरप्राईज? फाल्गुनीने जो सरप्राईज माझ्या
त्यांना काय विचारलं, तुला कसं वाटलं ते सांग.
मला तर खूप छान वाटला. मी त्यांना पण विचारतो माझ्यासाठी जो केलाय सरप्राईज तो तुम्हाला पण कसा वाटला ते सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि खूप छान होता. आता उद्या अजून एक सरप्राईज आहे, ते माहीत नाही काय, ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नाही कळणार, उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेल काय सरप्राईज आहे.
या सो
सांगत पण नाही, ही नाही सांगत, सगळे मिली बघत झाली, आई पप्पा दादा ही निखिल सगळे मिली बघत, मला एक साईडला ठेवलं आणि हे लोकांनी सगळं प्लॅन केलं
ठीक आहे ना. So every time you yourself plan something, so this time we decided की आम्ही काहीतरी तुला करू, बट then आम्ही खूपच रिलक्टंट होतो की करू का नको, करू का नको, because आम्ही प्लॅन काहीतरी करायचं, मी करायचं आणि अभिचा काहीतरी भलतंच प्लॅन असेल.
आणि मी निघून जायचो ह्या भीतीने तिने.
मी त्याला खूप खूप असं काय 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 बोलून अभि प्लॅन नाही ना, प्लॅन नाही ना, असं <laughs> प्लॅन केलंय. सो let's see काय अभि आहे म्हणजे सोबत.
आणि मला त्यांनी खूप चांगली अशी टी शर्ट गिफ्ट केली आहे, उन्नतीने पण गिफ्ट केली आहे आणि बाकी सगळ्यांनी पण गिफ्ट केलं आहे. पण मी आता उद्या घालेल, उद्याच्या ब्लॉगमध्ये घालेल मी, काय सरप्राईज आहे माहीत नाही, पण उद्याच्या ब्लॉगमध्ये मी नक्कीच घालणार आहे.
अजून सरप्राईज आहे, अजून अजून सरप्राईज आहे, पेंडिंग आहे तुझा सरप्राईज. सो आहे.
अरे बापरे, हे हे नक्कीच मला माहीत नाही आहे.
<laughs>
आता बघूया उद्या जे काय होतंय. उद्या कुठे मला घेऊन जाणार आहे I think lunch किंवा डिनरला, असं मला डाऊट आहे. म्हणजे थोडंसं मला मनात आलं आहे की असंच काहीतरी असणार आहे. सो let see. कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा याच्यामध्ये. आणि सगळ्यांनी मला विश केलं त्याच्याबद्दल thank you so much. असंच प्रेम राहू द्या आमच्यावर, असंच तुम्ही ब्लेसिंग्स ठेवा आणि thank you पुन्हा एकदा, धन्यवाद.